जिजाऊ, आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी शिक्षणाची गंगा आपल्या या विदर्भामध्ये आणली असे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आज शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या मान्यवरांनी, ज्या मातब्बरांनी अतिशय मोलाची भूमिका निभावली आणि आपल्या या शिक्षण क्षेत्रामध्ये एक निस्वार्थ निर्मळ असं काम करून विद्यार्थ्यांना विद्यादानाचं काम केलं, या शिक्षक दिनाच्या औचित्यावर त्यांच्या या सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आमचे मित्र या पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरजभाऊ लिंगाडे, तद्वतच आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक आपल्या जयश्रीताई शेळके होत्या, मात्र त्यांचा मुलगा अतिशय आजारी पडला, तो ॲडमिट आहे म्हणून त्या काल रात्री निघून गेल्या, म्हणून आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपले मित्रवर्य शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदरभाऊ बुधवत हे स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. तद्वतच मंचावर या ठिकाणी उपस्थित असलेले पितृतुल्य आदरणीय बाहेकर सर जे आजीवन सदस्य आहे आपल्या या संस्थेचे, शिवाजी शिक्षण संस्थेचे, त्याचबरोबर मार्गदर्शक आमचे डॉक्टर अशोक खरात साहेब जे डी डी आर म्हणून त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं आणि आज आपले जिल्हा केंद्रीय बँकेत ते सी ओ म्हणून या ठिकाणी काम करतात. तद्वतच प्रसिद्ध नेत्रतज्ञ आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय विकासदादा बाहेकर, त्याचबरोबर या कॉलेजचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर सुरेश गवई सर आणि या सर्व पुरस्कार्थी शिक्षक बांधव, वडीलधारी मंडळी, भगिनी आणि आमच्या या कॉलेजच्या विद्यार्थिनी, आज खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचं आयोजनाचं औचित्य असं आहे की शिक्षक आणि शिक्षण या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी आज महाराष्ट्र आणि आपल्या या संपूर्ण देशामध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांचं जे नातं पूर्वी गुरुकुल पद्धतीमध्ये होतं ते कुठेतरी आता दूर होत चाललेलं आहे. शिक्षक जो आहे तो शिक्षक या ठिकाणी आहे, मात्र शासनाचे जे नियम आहेत त्या नियमामुळे म्हणा किंवा शासनाचे जे ध्येय धोरण आहे त्या ध्येय धोरणामुळे म्हणा, या शिक्षक आणि विद्यार्थी आणि पालक यांच्यातलं जे नातं आहे हे नातं कुठेतरी या ठिकाणी कमी होताना दिसतं. आणि मग हे नातं कसं वृद्धिंगत झालं पाहिजे, हे नात्यामध्ये कसा स्नेह निर्माण झाला पाहिजे, त्यासाठी कुठेतरी आपण एकत्र आलं पाहिजे आणि या शिक्षकांचा सन्मान या ठिकाणी केला पाहिजे, अशी एक संकल्पना आमचे घ्याळ सर, मी, निकम सर, कापसे सर जिल्हा परिषदेचा शिक्षक पुरस्कार यापूर्वी सुरू होता, तो पुरस्कार बंद झाला. महाराष्ट्र शासनाची या ठिकाणची शिक्षणाबद्दलची आजची परिस्थिती आणि या शिक्षणावरचं बजेट कसं आहे हे काही या ठिकाणी सांगण्याची आता गरज नाही. आणि म्हणून या शिक्षक जो आहे हा शिक्षक वर्ग खडू आणि फळा याच्या व्यतिरिक्त या शिक्षकाजवळ दुसरं काही नाही. मात्र इतर विभाग जे आहेत त्या विभागामध्ये आम्ही पाहतो आणि म्हणून त्या विभागातील लोकांचा मान सन्मान आहे, त्या विभागातील लोकांची त्या ठिकाणी वर्दळ होते. मात्र हा शिक्षक एक साधा प्राणी, एक साधा माणूस म्हणून त्याच्याकडे प्रत्येक समाजशील माणसाचं दुर्लक्ष होतं आणि म्हणून याच्याकडे दुर्लक्ष होऊ नये याचाही या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे, म्हणून या कार्यक्रमाचं या ठिकाणी आज आयोजन करण्यात आलं. या शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय पवित्र असं काम करणारी ही मंडळी आहे आणि या मंडळींचा या ठिकाणी आपण या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी कार्यगौरव करणार आहोत. दुसरी सत्कार मूर्ती या ठिकाणी आपले मिहीर अपार आहे. साहेब, मिहीर अपार हा आमचे शिक्षक नितीन अपार या दाम्पत्याचा मुलगा आहे, तोही शिक्षकाचा मुलगा आहे. आणि म्हणून ते औचित्य शिक्षक दिनावर आम्ही साधलं की एका शिक्षकाचा मुलगा भारतीय टीमचं प्रतिनिधित्व करतो आणि कॅनडामध्ये तो गोल्ड मेडल या भारताला भेटवून देतो, अशा या विद्यार्थ्याचा या निमित्त सत्कार झाला पाहिजे. कारण डॉक्टर साहेब तो आल्यापासून त्याची दखल कुणीच घेतली नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून समाज मन जे आहे हे संवेदना शून्य झालं का असाही कधी प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून समाज मन शून्य जर झाला असेल, संवेदना शून्य झाल्या असतील तर समाजशील लोकांनी कुठेतरी एकत्र आलं पाहिजे आणि अशा कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलं पाहिजे. हा उदात्त आणि पवित्र हेतू या कार्यक्रमामागचा आहे. कारण मिहीर अपार सारखा पोरगा भारताला गोल्ड मेडल भेटून देतो आणि एक त्या स्पर्धेमध्ये त्या टीमचा प्रतिनिधित्व करत असताना शेवटच्या एका पॉइंटसाठी तो जो गोल आहे सेंटरचा, त्या गोलमध्ये तो तिरंदाजीने त्या ठिकाणी बाण मारतो आणि भारताला विजय मिळवून देतो. ही रात्री तीन वाजता पाहिलेली थ्रिलिंग मॅच आणि म्हणून कुठेतरी त्याचा आदर सत्कार झाला पाहिजे, हे या ठिकाणी या निमित्तानं हे आवर्जून या ठिकाणी सांगावं. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य धीरज भाऊ करण्यामागचं एक कारण आहे. धीरज भाऊ, तुम्ही निवडणुकीत उभे असताना संपूर्ण शिक्षकांच्या समस्या सोडवील असा शब्द दिला होता आणि त्या शब्दाला तुम्ही खरे उतरले. निवडून आल्यावर तुम्ही सभागृहामध्ये शपथ घेत असताना टोपी घातली की एकच मिशन आणि शिक्षकांना पेन्शन. आणि म्हणून शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला तुम्ही अध्यक्ष झालं पाहिजे, हे कुठेतरी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण या कार्यक्रमाचे आज अध्यक्ष या ठिकाणी आहात. आणि भाऊचा एक नारा या ठिकाणी महत्वाचा आहे, नो कमिशन आणि शिक्षक पेन्शन. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्या पायाला भिंगरी लावून, डोक्यावर बर्फ ठेवून आणि तोंडात खडी साखर ठेवून आपण पाचही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे काम करत आहात ते अतिशय महत्वाचं काम या शिक्षकांसाठी करत आहात, पदवीधरांसाठी करत आहात. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहात. या कार्यक्रमाला आलेल्या सर्वांचं पुनश्च एक वार मी स्वागत करतो आणि मी जास्त आता माझं प्रास्ताविक न लांबवता माझ्या प्रास्ताविकाला विराम देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.